तर मित्रांनो, आपण आहे आता इथं तळ्यामध्ये. इथं वर पाठी बघू शकता, इकडे वरती हे तळेगाव आहे आणि आपल्याला त्याच रोडनं पुढे जायचं आहे. इथं ही वेस इथून खाली इकडे रोड गेला तो शिंदेला जातो आणि इकडे आता आपल्याला या रोडला इकडे जायचंय. चला आपण आता. हे बघा, हे गार्डन वरती मला वाटतं हे गडावरती चालले इकडे. तुम्हाला हरिश्चंद्र गडाला जायचं असेल ना तर या रोडनं तुम्ही इकडून जाऊ शकता. इकडे कोथळे, पाचनई आणि मग इकडे हरिश्चंद्र पाचनई मार्गावरती तुम्ही जाऊ शकता.
कोथळे, लावाळी.
हा, कोथळे, लवाळे. इकडे गावाकडचे लोक अशी तोंडाकडे बघत राहतात जर का असं कॅमेरा धरला का हा करतो काय, त्यांना काय माहिती आपण शूटिंग काढतो. अजून पाणी नाही ना, इकडे पाऊसच नाही वाटतंय. ओढा आहे. कपडे धुतात लोक, शेळे. पावसाचं म्हणजे आता जून महिना चालू आहे आणि अजून 1-1.5 महिन्यानंतर इकडं आला तर पूर्ण पाऊस असतो इकडं आणि धुकं पण असतं. तर आपण आता इथं हे बघू शकता, इथं आपण या चौकामध्ये आलो आहे आणि इथं आपण इकडनं या रोडनं आलो आहे आणि कोतुळ रोडनं, हे कोतुळ रोडनं इकडं हे harischandragad कोथळ्याला जातो. इकडं पाठीमागे, इकडं आपल्या पाठीमागे इथं बघू शकता, हे समोर हे कोथळे गाव आणि कोथळेच्या समोरच इकडं पश्चिमेला हे भैरवगड आहे इथं. आणि याच भैरवगडला आपल्याला इथं वरती जायचं आहे. चला आपण जाऊया. आता किती वेळ लागतो बघूया वरती जाऊन.
तर इकडनं आला तुम्ही तर इथं आपल्याला बघू शकता हे प्राण्यांचे काही नाव दिसायला बघायला भेटतात. तर कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य संपदर्श जनावरांना जागरण म्हणजे प्राण्यांची काही सापांची काही नावं दिलेली आहेत. इथं आपण वाचू शकता हे शेकरू आणि ही वेस आहे. या वेशीतून आपल्याला आता समोर जायचं आहे. आणि आपल्यासोबत आहे हे विशाल मामाचे पोर, आपला जिवलग मित्र. तर त्याला आपण घेऊन चालू आहे वरती. कसं वाटतंय तुला येऊन इथं?
भारी वाटते.
भारी वाटतंय ना? आता वरती बघू, वर चढायचं आपल्याला, कसं वाटतंय बघू आपण. चला वरती जाऊया. तर मित्रांनो, आपण आता थोडं आतमध्ये आलो आहे आणि इथं गाड्या पार्क केलेल्या आहेत, इथं बघू शकता. आणि तिकडे पण पाठीमागं पण आहेत, तिकडे पण लावू शकता गाडी. आपण इथं आता टू व्हीलर आपली लावली आहे आणि आता वरती जायचं आहे आपल्याला. तर चला. तर मित्रांनो, थोडं पुढे या वाटेनं आलं तर इथं घर लागतंय आणि घरापासूनच आता वरती जायचं आहे का आपण त्या घरावाल्यांना विचारू. आणि घराच्या बाजूलाच इकडे हे भैरवगड, तिकडे जायचं आहे आपल्याला. भैरवगडचे असे पर्वतरांग इकडे तुम्ही होऊ शकता. वरती गेलं का आपलं स्पष्ट दिसेल. इकडे कुंजरगड आहे, वरती दाखवू आपण वरती गेलो. आजी वरती जायला गडावर वाट कुठून आहे? हीच ना? बरं बरं. तर याच वाटेनं जायचं आहे आपल्याला. तुम्ही आला कधी तर हा घर लक्षात ठेवा. या घरापासूनच याच्या बाजूनच आपल्याला वरती जायचं. आता ही समोर हे दिसते हे देवराई. देवराई म्हणजे महाराष्ट्रात असलेले ही त्याच्यातली कोथळे या गावातली ही एक देवराई आहे. आणि देवराई म्हणजे झाड तोड नाही करते म्हणून त्याला देवराई म्हणतात. हे आता या जंगलातून जायचं आहे, खूप दाट जंगल आहे, वरती गड दिसतच आहे. तर मित्रांनो, थोडं इकडे वरती आलं तर इकडनं पण वाट गेली, पण इकडनं पण आहे, हीच वाट आहे वाटतंय. आणि याच वाटेनं आपण वरती जाऊया. तिकडून गेलो तर मला वाटतंय तिकडे आपण कुठे भटकू, तिकडे आपल्याला वाट सापडायची नाही, त्यामुळं याच वाटेनं जावं आपण. हा बरोबर आहे बघा, इथं बांध दाखवलेला आहे. या बांध बरोबर इथं एक देवस्थान आहे, कशाचं आहे. तर मित्रांनो, थोडं वरती आल्यावरती इथं अजून एक आपल्याला घर दिसतंय, थोडं झाप आहे वाटतंय. तिथं राहतात का नाही लोक, नाही राहते नाही वाटतंय. शेताकडलं झाप आहे. आणि ह्या समोर हा बाबा वरती जायला वाट कुठून आहे? गडावरती जायला हीच ना? बरं ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण चाललो या जंगलातून असा गाणी लावत. बघूया आपण वाट चुकलो नाही पाहिजे गाण्यांच्या नादामध्ये, का बरोबर चाललोय का नाही काय माहीत नाही, पण बघूया आपण आता पुढं. बरोबर आहे वाट, याच वाटाने जायचं आपल्याला समोर. मित्रांनो, या जंगलातून या देवराईमधून आपण थोडं आल्यावरती इकडं या जंगलात खूप मोठे मोठे झाडं आपल्याला बघायला भेटतात. हे बघा, खूप मोठमोठाले झाडं आहेत. हे झाडांची कधी जंगलतोड कधी होत नाही. हे इथले काही स्थानिक लोक असतात, या भैरवाच्या यात्रानिमित्त इथं बिना चपलीचे वरती येतात. तर आता 2-3 या लोकांचं भैरवबा हे कुलदैवत आहे, ते बिना चपलीचे वरती येतात. भैरवाचं म्हणजे जिथं देवस्थान असेल तिथं ते बिना चपलीचं गडावरती जायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, आपला हा खालचा जंगल पॅच आता संपूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि इथून आता आपला हे शिड्यांचा रॉक पॅच आता सुरू होतो. इथून वरती आपल्याला समोर दिसत आहे ते शिड्या आहेत, तिथून वरती जायचं आहे. आणि इकडं हे बारीक लहान गुहा आहे. तर चला आपण आता वरती जाऊया. आणि आपल्या पाठीमागे चाललेत गाणी आणि आपण चाललोय वरती. गाणी कशी आहेत? गाण्याचा ऑपरेटर बघा. गाणी कसे आहेत तुम्ही सांगा खाली कमेंट मध्ये आम्हाला. पुरं घाम झाले आता, पुरं आज गरमट झाले पुरं. पाऊस पण नाही आणि ऊन पण नाही, खूप गरम झाले. वरती आलोय आम्ही जरा इथे विश्रांतीला बसलोय, दम लागले आम्हाला. आणि इकडे हे गाण्याचे ऑपरेटर बघा, ते रक्त निघाले त्याचे, लागले काही झाड लागले त्याला कळालं पण नाही. आणि आता म्हणते माझ्या रक्त निघाले. आणि आता काय करतोय काय माहिती, आता आता वर येणार आहे का नाही काय माहिती. वर येणार ना? हा वरती येणार आहे. वरती काही लोक चाललेले आहे, त्या शिड्यानं आपल्या वरती जायचं आता. तर मित्रांनो, येताना तुम्ही पावसाळ्यात आले तर खूप पाणी असू शकतं. आता पाणी नाही, त्यामुळे आता अजून एवढा पावसाळा सुरू नाही झाला, त्यामुळे येताना पाणी नाही. पावसाळ्यात इकडे लोक नाही येते. असे दिवाळीनंतर आणि दिवाळीच्या आधी जून महिन्यापर्यंतच येतात इकडं, कारण का खूप पाणी असतं आणि वरती पण जाऊन पण नाही देते असं वाटतंय. आणि हे गाण्याचे ऑपरेटर बघा खूप थकले आहेत, गाणी लावलीत. आता जाऊया आपण वरती, चला let's go. तर मित्रांनो, थोडं वरती आल्यावरती आता इथं आपल्याला पहिलं बघू शकता हे असे पायऱ्या असायच्या दगडांमध्ये छन्नीने कोरलेल्या अशा पायऱ्या असायच्या. तर आता भैरवगड वरती जाण्यासाठी मार्ग खूप सोपा केलेला आहे. आता हे शिड्या केलेल्या आहेत. आता हा शिडीचा पॅच आपल्याला कंप्लीट करायचा आहे आणि वरती जायचं आहे.
तर मित्रांनो, थोडं वरती आल्यावरती इकडं गुहा आहे, इकडे बघण्यासाठी इकडे पण आहे. आणि हे वरती गडावरती रोड गेला, वरती शिडींचा पेच आहे वरती. वरती जाणार आहे तोपर्यंत आपण इकडं आधी जाऊन येऊ. बघा इकडे हे गुहा आहे. या गुहाचा आपल्याला एवढा इतिहास काही सांगता येणार नाही. आता पाणी नाही, उन्हाळा, अजून पावसाळा सुरू नाही झाला. तर आपण थोडं इकडे पुढं पण आहे, इकडे पण आपण जाऊन बघूया. हे पूर्ण इकडं म्हणजे पूर्ण सपाट भाग आहे इकडं. एवढं काही पाऊस आला तर तुम्ही इकडं वरती गडावरती आले तर पाऊस आला तर तुम्ही इकडं लपण्यासाठी येऊ शकता. आणि इकडं समोर हे खाली समोर गाव दिसतं, हे कोथळा. आणि आपण या खाली समोर हे जंगल पॅच आहे, या जंगल पॅचमधूनच आपण इकडे वरती आलो आहे. आणि इकडे दुकट दिसत आहे, हे समोर इकडे दिसत आहे ते कुंजरगड. आणि ही अशीच इकडे पर्वतरांगाची ही कुंजरगडाची. आणि हे बघा गाण्याचे ऑपरेटर थकले आहेत. तर इकडं आता इकडं कमी पुढं काय नाही बघण्यासारखं इकडे एवढं. म्हणजे हा पूर्ण असा हा कडा असा संपूर्ण आतमध्ये गेलेला आहे, खालचा भाग आणि वरचा पुढे आलेला आहे. त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही कधी आला तर इथं लपण्यासाठी तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो, आता बघा इथं वरती आल्यावरती हे अशी बघा इथं काही हे गडावरती येतात का हे अशी लपडी करायला येतात, तुम्ही बघू शकता. जरा सुधरा, जरा नीट, असं हे असं काही करू नका. गडावरती आल्यावर आपणच असं केल्यावरती गड कसे होतील जरा विचार करा आणि मगच अशी नावं टाकण्याआधी विचार करा. ते मला वाटतं इथं बसण्यासाठी होतं, ते आता मोडून टाकलेलं आहे. मी असं दाखवतो बसण्यासाठी इथं विश्रांतीसाठी ते मोडून टाकलं आहे. बघा इथं पाणी अजूनही आहे, हे स्वच्छ पाणी वाटतंय. बघा उन्हाळ्यामध्ये पण इथं पाणी असू शकतं. इथं कधी आला तुम्ही तर पाण्याची वरती व्यवस्था आहे इथं, हे पाणी घेऊ शकता तुम्ही. खूप असं थंड पाणी, स्वच्छ पाणी. हे छोटीशी गुहा आहे आणि याच गुहेपासून आता इकडं हा शिडींचा आता दुसरा पॅच आपला सुरू होतो. हा खूप भयानक आहे, हा जागीच वरती आहे आणि तो खालचा होता तो जरा असा समोर होता. हा खूप जागीच वर आहे, आता वरती जायचं आपल्याला. तर चला आपण आता या मार्गाने आपण आता चाललोय तिकडनं ते येण्यासाठी. भैरोबाची यात्रा असली तर खूप गर्दी असते, त्यामुळं हे एक जाण्यासाठी आणि एक येण्यासाठी.
आता भैरवगड हे खूप सोपं केलेलं आहे वरती जाण्यासाठी. पूर्वी हे असं पायऱ्या असायच्या, इथं समोर तुम्ही बघू शकता, या पायऱ्याला धरून वरती जावं लागायचं असायचं. आणि पाऊस असता तर मग पावसाळ्यात शक्यतो कोणी जात नाही. आता या खूप सोपा केलेला आहे मार्ग, त्यामुळे आता लोक जातात वरती. वरती आलोय, दम लागलाय आता. अजून एक पॅच राहिला आपला छोटासा, हा एक. तिथून खाली कसं दिसतंय बघा, किती भयानक. इथून पायऱ्या नसत्या तर मग इथून पडलं तर काय होईल तुम्ही विचार करा. तर मित्रांनो, आपण आता वरती तासाभरात वरती आलेलो आहे. पण वरती आल्यावरती खूप मस्त वाटतंय आता, मस्त वातावरण आहे वरती. आणि इकडून खाली, इकडून समोरून, इकडून खालून आला तर समोरच इकडं देवस्थान आहे. मग हे असं मंदिर आहे इकडं भैरवगड. बघा तुम्ही, दोन डोळे हे दिसतच आहे समोर, हे डोळे. इथं यात्रा भरते, यात्रा भरली ना खूप गर्दी असते इथं. पुढं खूप असे लोक येतात पर्यटन करायला यात्रा असल्यावरती. हे असं मंदिर आहे. थोडं मंदिराच्या बाजूला इथं आपल्याला पाण्याचे टाके भेटतात. आणि हे हे दीपमाळ, इथं दीपमाळ हे आपल्याला बघायला भेटतो. आणि दीपमाळाच्या याच बाजूला इकडं समोर इकडे हे बघा कोथळेचं हे हा डोंगर इथं. म्हणून या डोंगराचा काही इतिहास आहे, तो खाली हे कोथळे गाव आहे, त्या कोथळेचं धान्याचं काहीतरी इथं धान्य ठेवायचे का काय असं म्हणतात, ते आपल्याला एवढं काय सांगता येणार नाही, पण आहे म्हणून ते कोथळे गाव असं पडलं. कोथी कोथी धान्याची कोथी असायची तिथं, त्यामुळं कोथळे गाव असं पडलं तिथं. आणि हे आता कंपाऊंड केलेलं आहे, पूर्वी काही नव्हतं. आणि तर मित्रांनो, इकडे हे भैरवाचं देवस्थान हे उतरेला आणि दक्षिणेला इकडं हे कोथळेचं कोथीचं हे डोंगर हे समोर. आणि खाली तुम्ही बघू शकता इथं एक कसं भयानक डोंगर दिसतोय. हा छोटासा डोंगर आहे आणि त्याच्या समोर एक छोटासा आहे. आणि तो कोथळेचं ते कोथी धान्याची कोथी असायची, त्यामुळे तिथं या गावाला कोथळे असे नाव पडलं आले आहे. मित्रांनो, इथं देवस्थानपाशी आल्यावरती इथं बघू शकता इकडे माकडं आलेले आहेत. तिकडे माळशेज घाटावरती गेला तर तुम्ही ते खूप जवळ येतात आणि हे इकडचे नाही, हे घाबरतात. जवळ माणूस गेलं तर घाबरतात. हे बघा, हे बघ, पळतात, गेले खाली, पळाले. आता इथून गेले का परत येतील वर. तर मित्रांनो, हे भैरोबाचं देवस्थान, हे भैरोबाचं मंदिर म्हणजे हे इथं भैरोबाचं एक रथ असायचं आणि ते रथाला ओढणारं हे गाढव असायचं आणि ते गाढवामुळं असं हे इथं हे समोर दिसत आहे हा गाढवाचा डोंगर असं म्हणतात. हा इतिहास आहे, ते स्थानिक लोक आहेत ते सांगतात असं. आणि या गाढवाच्या डोंगराच्या बाजूला समोर दिसत आहे तो तारामती harischandragad तिकडं त्या बाजूला. आणि त्याच्याच इकडं डाव्या साईडला इकडं khireshwar tolar khind आणि ते हरिश्चंद्राचे असेच ती पर्वतरांग असेच इकडे समोर गेले. आणि ते इकडे समोर धुकं दिसत आहे, त्या धुक्याच्याच बाजूला इकडे समोर हा दिसत आहे हा कुंजरगड आहे समोरचा. तो कुंजरगडाचा पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघून घ्या. कोंबड किल्ला असं म्हणतात त्या ठिकाणी. दोन नाव आहेत, कुंजरगड आणि कोंबड किल्ला. तर मित्रांनो, आपला ब्लॉग आता इथंच संपत आहे. तर कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा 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 बघा आपले
इशू गेमिंग याच्यावर पोस्ट भेटतील तुम्हाला.
हा आपले इंस्टावरती आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये याचं आयडीचं लिंक टाकू. तर मित्रांनो, आपण आता चाललोय खाली. आता वाजलेले आहेत 12 वाजलेत. आणि हे बघा, उतरताना चढताना काहीच नाही वाटत, पण उतरताना सरळ खाली <laughs> पूर्ण खाली खाली पाय आणि वर डोकं. आता तोंडावरती पडतो का काय असं वाटतंय. खालून वरती चढायला एवढं काय नाही वाटत, पण उतरताना ना खूप अस्ती अस्ती जावं लागतं. काय उतरताना काय होतंय आपण बघूया. विशाल, जरा आमच्या ऑडियन्सला सांगा उतरताना कसं होतंय.
उतरताना जरा पकडून उतरा, नाही तर पडशाल खांडो.
डायरेक्ट bhairavgad पायथ्याशी जाशील भैरवगडच्या ना,
काय तशी डायरेक्ट.
डायरेक्ट पायापाशी जाशील. तर हा शिड्यांचा पॅच आहे ना, हा खूप भयानक आहे, जागेचवर आहे. आणि खालचा पॅच आहे ना तो जरा सोपा आहे, हा खूप रिक्षी आहे जरा.
Like, comment, and subscribe.